दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावं याच्यावर गेले चार महिने पक्षात चर्चा चालू होती आणि ती चर्चा त्याचं नेतृत्व ajit pawar, jayant patil यांच्याकडे होत. सगळं डिस्कशन या लोकांनी केलं. दुर्दैवानं या अपघातामुळे याला खंड पडेल असं चित्र दिसतं. मला एवढं माहिती आहे की आमच्या पक्षात आणि अजितदादांच्या पक्षामध्ये एकत्र काम करण्याची प्रक्रिया सुरू करावी त्याच्यात एकमत होत. सिरीज ऑफ मीटिंग आणि निर्णय आत्ता जाहीर करायचा होता बारा तारखेला आणि ही तारीख आधीची दिलेली होती. पण दुर्दैवानं हा अपघात.
त्यामुळं बऱ्यापैकी त्यांची इच्छा होती की साहेबांच्या देखतच मला हे सगळे दोन्ही पक्ष आपले एकत्रित करायचे आहेत आणि माझ्याबद्दल जी जनमानसात आहे ते सगळं पुसून मी पुन्हा साहेबांच्या बरोबर, साहेबांच्या पक्षाबरोबर एकत्रित यायला तयार आहे. आणि त्यांचा आग्रह होता, त्यामुळं एकदा नाही जवळपास आठ दहा वेळा माझ्याकडं त्यांच्या बैठका झाल्या आणि बैठकीचं ठिकाण माझं घरच होतं आणि माझ्याकडं हां आणि माझ्याकडं येऊन बऱ्याच वेळेला पहिल्या दोन चार बैठका तर त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त करण्यातच खर्च झाल्या आणि त्यांचा प्रचंड साहेबांच्याबद्दल आदर होता.
मुंबई.
साहेबांच्या बरोबर जे झालं ते सगळं विसरू आपण आणि मागच्या दोन अडीच वर्षाचा कालखंड मागं टाकून आपण सगळे एक होऊ आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकसंघ करू, ही त्यांची अंतिम आणि फार तीव्र अशी आग्रहाची भूमिका होती.
बारा फेब्रुवारीचा तसं काही होता.
ते शेवटी सोळा तारखेला रात्री माझ्या घरी रात्री आमच्या पक्षातल्या काही प्रमुखांची आणि त्यांची बैठक झाली. त्याच्या आधी अमोल कोल्हेजी किंवा हर्षवर्धन पाटील यांना घेऊन एकदा आमचे पक्षाच्या अध्यक्षांची दोन वेळा बैठकीत ते सहभागी होते. त्यापूर्वी सोळाला सगळेच आम्ही एकत्रित जमलो आणि त्या दिवशी ठरलं की आपण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आघाडीत लढू आणि आघाडीत लढवल्यानंतर आपण आघाडी लढवल्यानंतर आम्ही त्याच्यात जिल्हा परिषदेचे निकाल लागल्यावर सातला निकाल लागतील, त्यांचं म्हणणं आठलाच करू. तर म्हटलं आठला मी दिल्लीला एका लग्नाच्या निमित्तानं आहे, आठ नऊला नको, मग किती तुम्ही? तर त्यांनी सांगितलं जयंत ठरवतील, jayant patil ठरवतील ती तारीख मंजूर आहे. मग आम्ही दहाला करू, मग बाराला करू, मग बाराला करू, कारण मध्ये चार पाच दिवस त्या फॉर्मॅलिटीला लागतील, म्हणून बारा तारीख ही आम्ही निश्चित केली.
त्या व्हिडिओमध्ये जे बैठक दाखवलेली आहे त्यानंतर आपल्याला सर्वांनाच विदित असेल की ज्या वेळेला कृषी प्रदर्शन बारामती येथे त्या ठिकाणी झालं त्याच वेळेला ती चहापानासाठी बैठक झाली आणि त्यानंतर दस्तूर खुद्द आदरणीय अजितदादाने एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आता होत आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा झाली अशी स्पष्टपणाचा खुलासा किंवा माहिती पत्रकारांशी संवाद करत असतानाच आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केलेली होती. हे आपल्याला सर्वांनाच ते विदित त्या ठिकाणी आहे.
सर, स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादी स्वतः शरद स्वतः शरद पवारांनी सांगितलं होतं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलिनीकरण जे आहे ते होणार होतं. बारा तारखेला घोषणा पण होणार होती.
एक भाग असा आहे की एक भाग असा आहे की त्या दिवशी जी चर्चा झाली त्याच्याबद्दलची स्वतः माहिती आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन बारामतीमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. एक आज हे सगळं झाल्याच्या नंतर सविस्तरपणाने आम्ही या बाबतीमध्ये आपल्याशी बोलू.
सर, पण ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी घडतात आहे, ज्या पद्धतीने सगळ्या घडामोडी घडतात आहे, त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्यावरती देखील टीका होताना पाहायला मिळते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार, जनभावना लक्षामध्ये घेत आम्ही हा सामुदायिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.